नमस्कार, मी गोपाळ लालासो धुमाळ, ग्रामपंचायत शेटफळगढे अंतर्गत दत्तात्रय मामा भरणे यांनी ग्रामपंचायत शेटफळगडेला सचिवालय बांधून दिलं. त्याच्यानंतर खडकी ते भवानीनगर रस्ता तो एक ते मामांनी मंजूर करून दिला, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर सभामंडप, नागेश्वर सभामंडप, त्याला निधी जवळजवळ 25 लाखाचा मामांनी निधी मंजूर दिला. बौद्ध मंदिराला वॉल कंपाऊंड, सभामंडप हे मंजूर करून दिलेलं आहे. पाझर तलावाच्या खाली भरपूर बंधारे बांधून दिलेले आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण त्यांच्या माध्यमातून 5 कोटीचं एस्टिमेट होतं, ते मामांना सांगितल्यानंतर मामांनी ते काम 50 कोटीपर्यंत मंजूर करून दिलेलं आहे. शेटफळगडेमध्ये अंतर्गत रस्ते कॉन्क्रीटकरण त्यांना निधी दिलेला आहे. शेटफळगढे गावातील शेतकऱ्यांना पाझर तलावाचा साधारण 7 ते 9 कोटीचा निधी मामांनी मंजूर करून दिलेला आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात होत आलेलं आहे. मामांकडं सामान्यातला सामान्य माणूस जरी गेला तरी मामांकडनं.